सासरी राहणाऱ्या मुलांना भेटण्यासाठी गेलेल्या वडिलाला क्षुल्लक कारणावरून सासरच्या लोकांनी शिवीगाळ देत मारहाण केल्याची घटना घडली. ही घटना केसलवाडा वाघ येथे घडली असून सुनील मनोहर बोंदे वय 38 वर्ष, राहणार कवलेवाडा, तालुका जिल्हा भंडारा असे जखमी वडिलाचे नाव आहे. सविस्तर असे की पीडित जखमी व्यक्ती सुनील बोंदे हा 25 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास आपल्या मुलांना भेटण्यासाठी त्याच्या सासूरवाडी केसलवाडा वाघ येथे गेला होता. यावेळी आरोपी भागवत नथ्थू काळे वय 60 वर्ष, पद्मा सुनील बोंदे वय 35 वर्ष, दोन्ही राहणार केसलवाडा वाघ, तसेच शेखर मते वय 25 वर्ष आणि शेखर मोटघरे वय 35 वर्ष, दोन्ही राहणार भंडारा यांनी सुनील बोंदे यांच्याशी भांडण करून अश्लील शिवीगाळ करीत काठीने मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या मारहाणीमध्ये सुनीलला जखमी झाला असून त्याने लाखनी पोलीस ठाणे गाठून आरोपितांविरोधात मारहाण केल्याची तक्रार दाखल केली. स्थानिक लाखनी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अहवालानुसार तसेच फिर्यादीच्या तक्रारीवरून चौघांविरोधात भादवीचे कलम 324, 504, 506 व 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार प्रभा कुलसुंगे करीत आहेत.